सोलापूरला मी खूप वेळा जातो कारण मी एक्सपोर्टर आहे आणि आपलं बनानाचं काम आहे, त्यामुळे टेंभुर्णी, अकलूज याच्यामध्ये आपले अनेक आमचे विद्यार्थी, आमचे असोसिएट आहेत आणि तिथून आमचं दर आठवड्याला बनानाचे, केळ्याचे कंटेनर एक्सपोर्ट होत असतात.
सोलापुरात कुठेही आलात, कुठल्याही हॉटेलला गेलात, कुणाच्या घरी गेलात, हे कॉम्बिनेशन तुम्हाला कुठेही बघायला मिळेल.
बर, असणारच. ही चटणी पण तुम्हीच बनवलेली का?
हो, चटणी आपण स्वतः बनवतो. स मॅन्युफॅक्चरर आपण स्वतः आहे, स्वतः बनवतो, स्वतः विकतो.
बरं,
तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. तुम्ही कितीही खावा, ही स्पेशालिटी, मन भरणार नाही.
हा हा क्या बात आहे. ही खूप चांगली लागली नाही, पोट भरेल पण मन भरणार नाही. अशा तऱ्हेनं प्रोडक्ट विकता आलं पाहिजे भावांनो.
कडक भाकरी आणि शेंगा चटणी कॉम्बिनेशन तुम्हाला कुठेही बघायला मिळेल.
आता हे महाराष्ट्रात बाकीकडे कुठं असं दिसत नाही, सोलापूरची भाकरी आहे कडक भाकरी.
सोलापूर आहे आमच्याकडे स्पेशल आहे ते.
कशामुळे असं? याचा काही इतिहास आहे का वेगळा?
इतिहास म्हणजे आमच्याकडे सेल्फ लाईफ सगळ्यात जास्त आहे.
बरोबर, शेल्फ लाईफ मित्रांनो सहा महिने आहे. तर हे तुम्ही कुठे कुठे विकता आता? तर हा कॉन्फिडन्स पाहिजे भारतातल्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या तरुणाकडं की आता मी करतोय आणि आता मी एक्सपोर्ट पण करणार आहे. मित्रांनो बघतो खूप वेगवेगळे प्रोडक्ट्स इथे दिसतात आपल्याला. सोलापूरचा एक स्टॉल दिसतो, शाहूश्री. बघूयात, सोलापूरची भाकरी आणि शेंगदाणा चटणी खूप फेमस आहे, मला खूप आवडते. सोलापूरला मी खूप वेळा जातो कारण मी एक्सपोर्टर आहे आणि आपलं बनानाचं काम आहे, त्यामुळे टेंभुर्णी, अकलूज याच्यामध्ये आपले अनेक आमचे विद्यार्थी, आमचे असोसिएट आहेत आणि तिथून आमचं दर आठवड्याला बनानाचे, केळ्याचे कंटेनर एक्सपोर्ट होत असतात. भाकरीबद्दल सांगा थोडंसं, हे काय आहे तुम्ही?
भाकरी ही स्पेशल भाकरी आहे सोलापुरी. तुम्ही सोलापुरात कुठेही आलात, कुठल्याही हॉटेलला गेलात, कुणाच्या घरी गेलात तर कडक भाकरी आणि शेंगदाणा चटणी हे कॉम्बिनेशन तुम्हाला कुठेही बघायला मिळेल.
बर बर असणारच. हां,
आणि आमच्याकडे आता फेमस आहे, संक्रांतीमध्ये तुम्ही कुठेही गेलात तर बाजरीची भाकरी तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळेल.
बर, अच्छा, बाजरी आणि ज्वारी दोन्हीची भाकरी तुम्ही बनवता.
दोन्ही हे अस्सल सोलापुरी आहेत.
बर
आणि तुम्ही टेस्ट करून बघा, बाजरी पण आहे, ज्वारी पण आहे चटणीसोबत.
बर, ही चटणी पण तुम्हीच बनवलेली का?
हो, चटणी आपण स्वतः बनवतो. स मॅन्युफॅक्चरर आपण स्वतः आहे, स्वतः बनवतो, स्वतः विकतो.
बर, अच्छा,
आणि चटणी आणि भाकरीचं स्पेशल काय सर, तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. तुम्ही कितीही खावा, ही स्पेशालिटी, मन भरणार नाही.
हा हा क्या बात आहे. ही खूप चांगली लागली नाही, पोट भरेल पण मन भरणार नाही. अशा तऱ्हेनं प्रोडक्ट विकता आलं पाहिजे भावांनो.
स्पेशल मिलेटमध्ये डिंक ड्रायफ्रूट लाडू आहेत.
हम्म
स्पेशल आमची शेंगदाणा चटणी फुल फेमस सोलापुरी.
हम्म रुको रुको रुको, इसी तरह मैं हर महीने दुबई मार्केट में जाता हूँ, इंडस्ट्री, प्रोडक्ट, बायर इनसे मिलता हूँ और मार्केट के ट्रेंड, डिमांड, सप्लाई समझता हूँ. ये सारा नॉलेज कैप्चर करके मैं वीडियो के माध्यम से आप सबको एजुकेट करता हूँ. इसी तरह आपको और वीडियो देखने हैं तो हमारा यूट्यूब मेंबरशिप ज्वाइन कीजिए. अगर ऑलरेडी किया है तो लाइक कीजिए, शेअर कीजिए. कुठली भाकरी जास्त चालते?
दोन्ही ज्वारी बाजरी दोन्ही भाकरी, असं काय नाही की हीच चालते. आमच्याकडे स्पेशल बाजरी पिकते, ज्वारी पण पि पिकते, त्यामुळं कडक भाकरी आणि शेंगा चटणी कॉम्बिनेशन तुम्हाला कुठेही बघायला मिळेल.
हम्म. आता हे महाराष्ट्रात बाकीकडे कुठं असं दिसत नाही, सोलापूरची भाकरी आहे कडक भाकरी.
सोलापूर आहे आमच्याकडे स्पेशल आहे ते.
कशामुळे असं? याचा काही इतिहास आहे का वेगळा?
इतिहास म्हणजे आमच्याकडे ज्वारी चांगली पिकते आणि हे सहा महिने खराब होत नाही.
बरोबर, शेल्फ लाईफ मित्रांनो सहा महिने आहे.
सेल्फ लाईफ सगळ्यात जास्त आहे.
तर हे तुम्ही कुठे कुठे विकता आता?
हे आम्ही आता ॲमेझॉनवरती जातो, मे मेशोवर जातो, ऑल इंडिया तर जातो जातो, काही ठिकाणी फॉरेनला पण जाते आपली भाकरी.
हा, फॉरेनला कोण पाठवतं, कसं पाठवता?
फॉरेनला हे कसं आहे आता काही लोक आपले सोलापूरचे आहेत, काही पुण्याचे आहेत, ते आमच्याकडून ऑर्डर करून घेतात, ते स्वतः पाठवतात.
बर, हां,
काही काही ठिकाणी आम्ही पण पाठवतो, पण आम्ही पाठवतो हे खूप दिवसांनी त्यांच्यापर्यंत पोहोचते, त्यामुळे ते स्वतःच घेऊन जातात.
बर
आता थोड्या दिवसात याची फुल मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करणार, फुल पॅकिंग केल्यानंतर डायरेक्ट आपण एक्सपोर्ट पण करणार आहे.
बर, क्या बात आहे. तो हा कॉन्फिडन्स
कुठल्याही देशात तुम्ही ऑर्डर करू शकता आणि ते तुम्हाला मिळेल.
एक्झॅक्टली, तर हा कॉन्फिडन्स पाहिजे भारतातल्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या तरुणाकडं की आता मी करतोय आणि आता मी एक्सपोर्ट पण करणार आहे. तर है ना, तर हा कॉन्फिडन्स पाहिजे.
Thank you.
तर जरूर आम्ही तुम्हाला मदत करेल.
नाही आपली म्हणजे भाकरी ही एक्सपोर्ट आता सध्या होतीच, सगळीकडे तुम्हाला सगळीकडे जाते.
होतीच आहे. कुठल्या कुठल्या देशामध्ये जास्त जाते ही भाकरी?
आता आमच्याकडे एक मॅडम आहेत, ते डॉक्टर आहेत, ते अमेरिकाला असतात, आमच्याकडून कंटिन्यू येऊन भाकरी घेऊन जातात आणि भरपूर ठिकाणी आहेत.
बर बर,
असं कोणाचे तर रिलेटिव्ह असतात, ते फॉरेनवरून आल्यानंतर भाकरी शंभर टक्के घेऊन जातात.
बरोबर, काय बरोबर. तर मित्रांनो हे बघा, भारतीय लोक अनेक देशांमध्ये, एकशे सत्तर देशामध्ये आपले लोक खूप चांगल्या संख्येमध्ये आहेत. तर हे सगळे देश म्हणजे आपलं मार्केट आहे. आपलं प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत प्रेझेंट करणं, मार्केटिंग करणं, त्यांना देणं, त्यांना टेस्ट देणं, जसं खाऊ घालणं, जसं मला खाऊ घातला आत्ता, हे खूप इम्पॉर्टंट आहे. यालाच मार्केटिंग म्हणतात. तर तुमच्याकडे पण जर चांगले प्रोडक्ट असेल तर नक्की त्याचं मार्केटिंग करा आणि खूप काय फार अवघड विषय नाही आहे, त्यामध्ये मी तुम्हाला मदत करू शकतो. आणखी कुठले प्रोडक्ट आहेत चांगले?
आमच्याकडे स्पेशल हे मिलेट आटा आहे, भरडधान्यापासून बनवलेलं.
मिलेट आटा.
म्हणजे आता हे हो सगळे कॉम्बिनेशन आहे, हो एवढे धान्य आहेत मिक्स आहे, जे तुम्ही चपाती पण करू
बरं, हे मिक्स आहे का सगळ्यांचं, का कुठले आहेत हे? एवढे सगळे धान्य याच्यामध्ये मिक्स आहेत. बाबा, याच्यामध्ये बघा मूग डाळ, उडीद डाळ, हरभरा, ज्वारी, सोयाबीन, नाचणी, गहू, राजगिरा, बाजरी, मका, तांदूळ, हे सगळं याच्यामध्ये मिक्स आहे.
शकता, हे सगळे मिक्स आहेत.
आणि याचं काय करणार आता म्हणजे बरं, थालपीठ पण करू शकतो.
हे जे तुम्ही चपाती करू शकता आणि थालपीठ बनवू शकता. सेम असंच हे भाकरी आटा आहे, भाकरी आटा, चपाती आटा.
भाकरी आटा, अच्छा, भाकरी आटा आणि चपाती आटा.
म्हणजे आता मिलेटमध्ये कसं आहे, सहसा लोक भाकरी खात नाहीत, म्हणून आपण त्यांना चपातीमध्ये पण मिलेट दिलं, म्हणजे मिलेट आपलं पोचलं पाहिजे प्रत्येकापर्यंत.
बर बर, चपाती पण, अच्छा, बरोबर. आणि हे
बाकी हे बाजरीचे सांडगे आहेत, ते बस सहसा तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही.
बर, क्या बात. हे कसं खातात म्हणजे हे भाजीमध्ये
ते डायरेक्ट तळ असंही खाऊ शकता तुम्ही, तळून पण खाऊ शकता.
तळून पण खाऊ शकता.
आणि हे स्पेशल डिंक ड्रायफ्रूट लाडू आहे, जे ड्रायफ्रूट लाडू तुम्हाला सगळीकडे मिळा बघतील, म्हणजे खायला मिळतील, पण हे मिलेट ड्रायफ्रूट लाडू कुठं मिळणार नाही.
हां, बर, अच्छा, क्या बात आहे. एवढे सगळे इन्ग्रेडियंट म्हणजे तुम्ही तर पूर्ण आर एन डी करून सगळं भारताचं, एक्झॅक्टली तेच म्हणतो मी की एवढं सगळं याच्यामध्ये भरलेलं आहे की मला वाटत आहे कुठलं काही प्रोटीन किंवा काही घ्यायची तुम्हाला गरज पडेल.
हो, म्हणजे हे बूस्टर डोस आहे आमचा, बूस्टर डोस.
This is the best thing I would say. काय कॉस्टिंग याचं?
एकशे साठ रुपये दोनशे ग्राम आहे.
दोनशे ग्रामला. आता तुम्ही हे सगळं प्रोडक्ट प्रोड्यूस करता तुम्ही तुमच्या सोलापूरमध्ये, तुम्ही कुठं कुठे विकता, कसं कसं विकता?
हो हो हो. आता आम्ही म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या मॉलला जातो आणि पुणे जिल्ह्यातल्या बारामती आणि इंदापूरपर्यंत आपण ससा पोचलो. काही दिवसात आपण पूर्ण पुण्यात पण पोचू.
बरं, तुम्ही हा व्यवसाय कोणी सुरू केला? तुम्ही केला, तुमच्या वडिलांनी?
हे आम्ही आम्ही स्वतः केलं. म्हणजे आम्ही आमचं सुरुवात ही म्हणजे सहज करायचं म्हणून एका चहा मसाल्यापासून झाला होता आमचा हा चहा मसाला स्पेशल. तो पेटंट अप्लाइड आहे.
अच्छा काय अच्छा, आयुर्वेदिक चहा मसाला.
हो, आयुर्वेदिक. इथून आमची सुरुवात झाली.
बर,
आता आमचे साठ प्रोडक्ट आहेत.
साठ, क्या बात,
साठ प्रोडक्ट आहेत. पापडमधले सगळे प्रोडक्ट आहेत, मिलेटमध्ये सगळं आहे.
क्या बात आहे.
भाकरी, शेंगा चटणी आमची फेमसच आहे.
बर, किती तुमच्याकडे लोक काम करतात तुमच्या कंपनीमध्ये?
आमच्याकडे कसं कॉलेजची मुलं असतात, म्हणजे कमवावं शिका योजनेमधून आपण करतो, म्हणजे जेणेकरून कॉलेजचे मुलं शिकून बाहेर पडून नोकरी ओळखतात, पण आम्ही त्यांना नोकरी देतो डायरेक्ट.
अच्छा, बर, अच्छा, साधारणतः किती लोक असतील हे?
साधारण आता प्रोडक्शन समजा आता कुठं एक्झिबिशनला आम्ही चाललो, कमीत कमी तीस असतात, रेग्युलर दहा पंधरा तर असतात.
हम्म. बर बर
म्हणजे ज्यांना फावला वेळ आहे मुलांना मुलींना, ते येऊन मॅन्युफॅक्चरिंग करतात.
हम्म, हम्म.
म्हणजे पॅकेटिंग असेल किंवा काय भरणं असेल, चटणी वगैरे, ते पॅकेटिंगला मुलं मुली येतात.
बर, अच्छा, क्या बात. I think हा खूप महत्त्वाचा भाग आहे की आपण एकटं नाही तर अनेक लोकांना बरोबर घेऊन ज्यांना देता येईल त्यांना संधी देऊन काम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठा विचार आहे आणि हेच लोक पुढे मोठे होतात ना. बिझनेस हा काय फक्त प्रॉफिटसाठी करायचा नसतो, तर लोकांना आपण काय देतो, कुठल्या माध्यमातून देतो, हे खूप महत्त्वाचं आहे. खूप खूप शुभेच्छा तुला आणि तुझं हे प्रोडक्ट आणखी निर्यात हो आणि माझ्याकडे पण काय रिक्वायरमेंट आला तर नक्कीच मी ते प्रमोट करेन.
Thank you sir. Thank you sir.
Okay, thank you.